श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय अठ्ठेचाळीसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभुव नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. गाणगापुरात पर्वतेश्वर नावाचा त्यांचा एक भक्त, निस्सीम भक्त होता. तो खूप शूद्र होता. त्याने कायावाचा मनाने गुरुची भक्ती केली होती. श्री गुरु रोज नित्य नियमाने संगमावर स्नानासाठी जात असत. त्यावेळी तो त्यांच्या मार्गावर त्यांच्या शेतात उभा राहत असे आणि श्री गुरु येत आहेत ते पाहून तो रोज धावत येत असे आणि श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घालत असे. दररोज तो अशा प्रकारे श्री गुरूंना साष्टांग दंडवत घालत असे. दुपारी श्रीगुरु परत मठात जाताना पुन्हा तो श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार घालत असे, परंतु श्रीगुरु त्याच्याजवळ काहीच बोलत नव्हते. एक दिवस शूद्र नमस्कार करण्यासाठी आला तेव्हा श्रीगुरूंनी त्या भक्ताला विचारले, तुझ्या मनात काय इच्छा आहे तो मला सांग. तेव्हा शूद्राने विनंती केली, माझे शेत चांगले पिकावे अशी माझी इच्छा आहे. मी शेतात जोंधळे पेरले आहेत. तुमच्या कृपेने माझे शेतातले पीक चांगले यावे. आपण माझ्या शेताजवळ यावे व अमृतमय दृष्टीने पाहावे. तेव्हा श्रीगुरु त्याच्या शेताजवळ गेले व त्याला म्हणाले, तू जर माझे ऐकणार असलास असलास तर मी तुला सांगणार आहे. माझ्या बोल बोलण्यावर तू विश्वास ठेवायला हवा. तेव्हा प पर्वतेश्वर म्हणाला, स्वामी, गुरुचं वाक्य मी प्रमाण वाक्य मानतो आणि तसंच मी तुमचंही मानणार आहे. दुसरा भाव माझ्या मनामध्ये बिलकुलही नाही. तेव्हा श्रीगुरूंनी त्याला आज्ञा केली, मी संगमावर जात आहे, मध्यान्ही परत येईन, तोपर्यंत सर्व पीक कापून टाक. असे त्या शूद्राला सांगून श्रीगुरु संगमावर गेले व शूद्र मनात विचार करू लागला की गुरुवचन आपल्याला प्रमाण आहे. असा विचार मनात तो करून त्याने लगेचच लोक जमविले व तो पीक कापू लागला. त्याच्या पत्नीने व मुलाने त्याला खूप विरोध केला, पण त्याला न जुमानता त्याने सर्व पीक कापून टाकले. श्रीगुरु परत येतात तो वाटेत जाऊन उभा राहिला. त्याने श्रीगुरूंना वंदन केले व कापलेले पीक दाखविले. <clears throat> Shri गुरु त्याला म्हणाले की अरे, उगीचच तू कापलेस रे, मी तुला गमतीने सांगितले होते. तेव्हा तो म्हणाला, स्वामी, तुमचे वाक्य मला प्रमाण आहे, ती तीच मला कामधेनू आहे. त्यांची गुरुनिष्ठा पाहून श्री गुरु म्हणाले, तुझा विश्वास असेल तर चिंता करू नकोस, तुला खूप मोठे फळ मिळेल. पर्व पर्वतेश्वराची बायको मुलं शोक करू लागली. आमच्या तोंडचा घास गेला असे ती म्हणू लागली. शूद्र सर्वांना समजावून सांगत होता, माझ्या श्रीगुरूचे वचन म्हणजे माझे कामधेनू आहे, तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका. आपले नुकसान होणार नाही हे मला माहीत आहे. अशा रीतीने आठ दिवस गेले. मग अत्यंत थंड वारे वाहू लागले आणि गावातील सर्व पीक नासले. साऱ्या देशातले पीक थंडीने नष्ट झाले आणि मूळ नक्षत्रावर अचानक पाऊस पडून नाश झाला. गाव नापीकच ठरला. पण शूद्राचे पीक दसपट झाले होते. एकेका मुळाला अकरा बारा फाटे फुटून पीक खूप आले. एवढे पीक आले की लोक तेव्हा विलक्षण चकित झाले. देशाचा दुष्काळापासून बचाव झाला. श्रीगुरूच्या कृपाप्रसादाची शूद्राच्या बायका बायको मुलांना प्रचिती आली. तिने आपल्या पतीची क्षमा मागितली. नंतर त्यांनी शेतात पांडवांची पूजा केली व श्रीगुरु दर्शनासाठी गेले. त्यांनी अनेक उपचारांनी श्रीगुरूंना पूजा केली. नंतर एक महिन्याचा काळ गेल्यावर अपार पीक त्यांच्या शेतात आले. सर्व गावचे पीक हातचे गेले होते. तेव्हा त्याने आपल्या कोठारातील अर्धे पीक गावच्या अधिकाऱ्यांना दिले. दृढ भक्ती असेल तर घरी दैन्य कुठले, त्या भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. लक्ष्मी अखंड राहील व गुरुची भक्तिभावाने सेवाही घडेल. बघा, त्या शूद्राला म्हणजे त्या पर्वतेश्वराला त्याच्या मनामध्ये बिलकुलही त्याने शंका केली नाही. तो येता जाता श्रीगुरूंना फक्त साष्टांग दंडवत घालत असा. फक्त एकदा श्रीगुरु जाताना एकदा आणि श्रीगुरु परत येताना एकदा. संगमावर श्रीगुरु स्नानासाठी जायचे आणि परत यायचे, तेव्हा तो दोन्हीही वेळेस जाताना एकदा आणि येताना एकदा असं दोन वेळेस तो श्रीगुरूंना साष्टांग दंडवत घालत होता. फक्त एकच वेळेस तो साष्टांग दंडवत घालत होता दोन वेळेस. तर श्रीगुरु त्याच्या दंडवताला पर पर प्रसन्न झाले आणि श्रीगुरूंनी त्याला आशीर्वाद दिला की तुला काय पाहिजे ते सांग. तेव्हा तो भक्त काय म्हणाला की काहीच नाही गुरु, तो सोनं मागू शकला असता, पैसे मागू शकला असता, हिरे मागू शकला असता, पण त्यानं तसं काहीही मागितलं नाही. तो फक्त म्हणाला की गुरु, माझं पीक काय झालेलं आहे, माझ्या पी शेतामध्ये पीक चांगलं येऊ द्या, माझ्या शेतामध्ये पीकच येत नाही. असं तो म्हणल्यानंतर श्रीगुरूंनी त्याला आशीर्वाद दिला की तुझ्या शेतामध्ये पीक चांगलं येईल. आणि श्रीगुरु त्याला म्हणाले की तुझी खरीच माझ्यावर भक्ती आहे का, का तू उगाच म्हणत आहेस? तर तो म काय म्हणाला प पतेश्वर की नाही, माझी तुमच्यावर भक्ती आहे, तुम्ही जे म्हणाल तसंच मी करेन. मग श्रीगुरु संगमावर स्नानासाठी जात असताना त्यांनी श्रीगुरूंना श्रीगुरु त्याला म्हणाले की तू काय कर, मी परत जाऊन येईपर्यंत तुझ्या शेतातली सगळे पीक कापून टाक आणि थोडे थोडे धसकटं शिल्लक ठेव, असं श्रीगुरु त्याला म्हणाले. आणि मी दुपार होईपर्यंत येतो, तोपर्यंत तू सर्व पीक काढून टाक, असं ते म्हणाले. आणि परत श्रीगुरु दर्शनासाठी संगमावर स्नान करण्यासाठी निघून गेले. मग हा थोडासा त्याने विचार केला. त्याची बायको, त्याची पत्नी सगळेजण त्याला म्हणू लागले की तुम्ही असं काहीही करू नका, तुम्ही जर असं केलात तर आपलं खूप नुकसान होईल. असं म्हणलं तरी पण तो काही तो काही पण पतीत तो काहीच ते कोणाचंही ऐकलं नाही. त्यानं सगळं शेतातलं पिकं कापून टाकले, थोडे थोडे धसकटं ठेवले. दुपार होईपर्यंत त्यानं आपापलं काम आटपून घेतलं. दुपारी श्रीगुरू आले आणि श्रीगुरू आल्यानंतर श्रीगुरू त्याला म्हणाले, अरे रे, हे काय केलेस तू? मी तुला गंमत करत होतो रे. पण तो म्हणाला की नाही, तुम्ही जे सांगितलं तसंच मी केलं, असं तो म्हणाला. आणि श्रीगुरूंनी त्याला आशीर्वाद दिला. श्रीगुरू निघून गेले. थोड्या दिवसानंतर काय झालं, गावामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. गावातील सगळे लोकांची पिकं नष्ट होऊन गेली, पिकांचा दुष्काळ पडला आणि खूप काही हानी झाली आणि सगळीकडे स धान्याचा तुटवडा पडला. पण सगळीकडे तुटवडा पडलेला असला तरी पण या एकाच्याच शेतामध्ये धान्य खूप एवढं आलं की एका एका धसकटाला पाच पाच फाटे फुटले आणि एकेका धसकटाला खूप सारे जोंधळे आलं आणि खूप सारं धान्य आलं. आणि हे धान्य तो गावामधल्या लोकांना देऊ लागला, गावातील शेटजींना त्यांना दिला. अशा प्रकारे त्याचा दुष् दुष्काळ जे होता तो दुष्काळ त्यानं भरून काढला. त्याला खूप मोठं धन भेटलं, पैसे भेटले आणि त्याचं धान्य पण खूप आलं शेतामध्ये. बघा, गुरुची भक्ती फक्त एक दोन वेळेस त्यानं साष्टांग नमस्कार केला तर त्याला गुरूंनी किती मोठा आशीर्वाद दिला. मग आपण दिवसातून जर बाहेर जाताना एकदा श्री गुरूंना आपल्या देवातील मंदिरा मंदिरामधल्या देवाला देवा मंदिरामधल्या देवाला जर आपण साष्टांग नमस्कार केला, दररोज जाताना बाहेर आल्यानंतर जर पाया पडलो, दररोज जर श्री गुरुची आपण भक्ती केली, श्री स्वामी समर्थ महाराजांचे क्रमशः तीन अध्याय अकरामाळी जप केली, देवयज्ञ पंचमहायज्ञ जर आपण केलं तर आपण सतत चांगले कर्म जर केले तर आपल्यालासुद्धा श्री गुरु किती मोठा आशीर्वाद देतील आणि सतत आपल्या ते पाठीशी राहतील ह्याची तुम्हाला प्रचिती येईल. आणि त्यासाठी तुम्ही असे नवनवीन व्हिडिओ पाहत चला. श्री गुरुचरित्र अध्याय, श्री नवनाथ अध्याय, श्री स्वामी चरित्र, श्री मल्हारी सप्तशती, दुर्गा सप्तशती असे विविध पोथ्या तुम्ही वाचन करा. तुमच्या मुलावर चांगले संस्कार करा. तुम्ही जर पोथी वाचन केलात, तुम्ही जर सतत चांगलं कर्म करत गेलात तर तुमच्या मुलावर सुद्धा त्याचा परिणाम पडत असतो. तुमचे मुलंसुद्धा चांगलं तुमचं अनुकरण करत असतात, मुलावर सुद्धा चांगले संस्कार होत असतात. जर तुम्हीच जर टी व्ही बघत असला, तुम्हीच जर मोबाईल बघत असला, तुम्हीच जर कानामध्ये हेडफोन घालून डिस्को गाणे ऐक गाणे ऐकत असाल तर मुलंही तसंच करतील. आजकाल काय झालेलं आहे, सगळेच आया बहिणी सख्या काय करत आहेत, मुलांना मोबाईल लावून देत आहेत. मुलं काय करत आहेत, मोबाईलवर पबजी गेम खेळत आहेत. पण तुमच्या सगळ्या बंधू भगिनींना, सख्यांना माझी विनंती आहे की तुम्ही असं करू नका. तुम्ही आध्यात्मिक बना. तुम्ही नका मंदिरामध्ये जाऊ नका, तुम्ही कुठल्या कुठंही जाऊ नका, तुम्ही घरी बसून सेवा करू शकता. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणं हे खूप मोठं भाग्य आहे आपलं. कारण श्री स्वामी समर्थ महाराज सगळ्यांना म्हणत असतात की तुम्ही उपाशी राहून सेवा करू नका, तुम्ही तापाशी राहून सेवा करू नका, खाऊन पिऊन आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे क्रमशः तीन अध्याय वाचायचे असतात.
अकरा माळी जप करायचा असतो आणि नित्यसेवा म्हणून आपण एवढं जर करत गेलो तर आपल्याला कुठल्याच पारायणाची गरज पडणार नाही. फक्त तुम्ही कर्म चांगले करत चला. असं जर तुम्ही कर्म चांगलं करत गेलात, सगळ्यांशी प्रेमाने वागत गेलात तर ह्याचाच प्रभाव तुमच्या मुलावर पडत असतो आणि तुमचे मुलंसुद्धा संस्कारमय होत असतात. तुमची मुलं याचा अनुकरण करून ते सुद्धा चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून माझ्या सगळ्या बंधू भगिनींना, सख्यांना माझी विनंती आहे की तुम्हीही चांगलं करा आणि तुमचे मुलंसुद्धा चांगलं होतील. आजचा हा श्री गुरुचरित्राचा अध्याय अठ्ठेचाळीसावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.